पण आता कोणी म्हण बरं झाले, आपण त्याच्या अगोदर बोलून तर गेलोय की हे खरं असलं तर मी उमेदवारी अर्ज दाखल करणार नाही. पण आता अजून एक दिवस म्हणजे आता थांबले असते अठरा तारखेला, तोपर्यंत कोणीतरी बोललं असतं हे खरं आहे, कारण की ते जे जेव्हा ते बोलले ते दुसऱ्या दिवशी म्हणजे कोर्टाचा निर्णय जो मिळाला तेरा तारखेला त्यांनी, आणि चौदाला पत्रकार परिषद. त्यामुळे ही सिक्वेन्सनी शेवटी देवाच्या दा-, दारात न्याय मिळतोच सर्वसामान्य लोकांना, आणि हा त्यातलाच प्रकार आहे. आता काय त्यांनी ते म्हणाले की <clears throat> हे काय त्याला म्हणतात की मी अर्ज न-, भरणार आहे, पर भरला, माघारी घेणं घेऊ तर शकता ना तुम्ही, का नाही?
माघारी भरणार नाही.
तेवढी तरी नैतिकता दाखवा. जेव्हा तुम्ही छाती ठोक म्हणता की मी हे खरं असलं, खरं आहेच, त्यांना माहित नव्हतं की कोर्टाचा निकाल येणार आहे. देवाने न्याय दिला. आता देवाने न्याय दिला तर तुम्ही तुमच्या शब्दावर मागं फिरू नका, घ्या माघार. आणि मी तुम्हाला सांगतो अठरा तारखेला मी फॉर्म भरणार आहे. आजचा दिवस आहे, उद्याचा दिवस आहे. माझ्याबद्दल काय जरी असलं, भ्रष्टाचाराचं कुठं जरी काय निघालं किंवा लोकहिताच्या विरोधात मी असं काय केलं असेल, हे तुम्ही जरा आजपासून त्याची शोध घ्या. जर शोध घेतला तर अठरा तारखेला मी फॉर्म भरणार नाही, आणि तोपर्यंत तुम्हाला मिळ-, काय तुम्हाला मिळालं नाही तर नंतर जरी मिळालं तर ज्यावेळेस विड्रॉलची डेट आहे त्यावेळेस माघार घेऊ. आणि त्यामुळं बरेच लोक आता जे मी बोललोय ते म्हणणार आपण पण फॉर्म भरून ठेवू. या दोघांनी शशिकांत म्हणजे समोरच्या उमेदवारांनी माघार घेतली की आपलं ते कुठला तो कुठला पिक्चर तो तो
मराठी
हा गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा, ते तसं जॅकपॉट लागेल असं. पण मी जॅकपॉट वरती आता माझं मी ते, ते
तशी वेळ येणार नाही ना.
तशी नाही, मी ते पकडूनच चालत नाही. जॅकपॉट बिकपॉट काही नसतं, हे सगळे लॉटरीवरती कधी काय चालत नाही. जे चालतं ते लोकांच्या विश्वासावरती चालतं, आणि तो खऱ्या अर्थाने जॅकपॉट आहे. एवढंच आहे प्रसंग.